R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Pusad Washim रोडवरील मोमिनपुरा या मुख्य रस्त्यावर स्पीड ब्रेकर नसल्याने ॲक्सिडेंट होण्याची मोठ्या प्रमाणामध्ये संभवता असून नागरिकांकडून वारंवार मागणी करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद यांच्याकडून मोमिनपुरा परिसरामध्ये मोमिनपुरा येथील मुख्य रस्त्यावर तसेच आदर्शनगर येथील मुख्य रस्त्यावर स्पीड ब्रेकर टाकण्यात आलेला नाही. तर सर्वसामान्य नागरिकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये इथे स्पीड ब्रेकरची मागणी केली जात आहे. मोठा रोड आहे, any time twenty four hours या रस्त्यावर मोठे वाहन स्पीडमध्ये चालू असतात आणि कधीही जीवाचा धोका सर्वसामान्य नागरिकांना अपघातातून होऊ शकतो. मोठ्या प्रमाणामध्ये लहान मुले बाळे शाळेसाठी ये जा करतात आणि नागरिकही येत जात असतात. तसेच इथून समोरून हा दनकेश्वर मंदिराकडे आणि तिकडे वसंतनगर दनकेश्वर त्या परिसरामध्ये जाणारा रस्ता असून तिकडूनही लहान मोठे छोटे बाईक छोटे मोठे वाहन येत जा करत असतात आणि टर्निंग आहे, तर त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अपघाताची शक्यता असून नागरिकांकडून वारंवार मागणी करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद यांच्याकडून रस्त्यावर स्पीड ब्रेकर टाकण्यात आलेले नाही. तो वाहन सुसाट वेगाने ये जा करीत असतात व कधीही अपघात होऊ शकतो आणि त्या अपघातातून मोठ अपघातासारखी एखादी मोठी घटना घडल्यास त्याची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांकडूनही विचारला जात असून पुसद येथील सार्वजनिक बांधकाम विभागाने जिथे गरज आहे तिथे स्पीड ब्रेकर टाकले नाही, तर जिथे गरज नाही अशा बऱ्याच ठिकाणी त्यांनी रस्त्यावर विनाकारणच स्पीड ब्रेकर टाकलेले असून जिथे स्पीड ब्रेकरची गरज नाही अशा ठिकाणीच त्यांनी स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत. तर जिथे विशेष करून या वाशिम पुसद रोडवर स्पीड ब्रेकरची गरज आहे मोठ्या प्रमाणात, मोठे तसेच लहान वाहन चालतात. सायंकाळच्या वेळी तर पुसद येथून पुणे मुंबई चालणाऱ्या ट्रॅव्हल्स हे मोठ्या प्रमाणामध्ये फुल स्पीडमध्ये या रस्त्यावर धावत असतात आणि त्यामुळे अपघाताची शक्यता, नागरिकांच्या जीवाचा धोका या परिसरामध्ये आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागांनी एखादा अपघात होण्यापूर्वी या परिसरामध्ये म्हणजेच मोमिनपुरा, वाशिम रोड पुसद तसेच आदर्शनगर परिसरामधील म्हणजे आदर्शनगर या आदर्शनगरच्या मुख्य रस्त्यावर स्पीड ब्रेकर टाकून द्यावे अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत असून विनाकारण मागणीला लांबणीवर टाकून सर्वसामान्य नागरिकांना आंदोलन करण्यासाठी मजबूर करण्यात येऊ नये येथील संतप्त नागरिकांनी बोलून दाखविले असून आता येणाऱ्या वेळामध्ये सण उत्सव आहेत आणि त्या माध्यमातून पुसद परिसरामध्ये शहरामध्ये या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची संख्या ही मोठी असते, जास्त असते, वाहने ये जा करीत असतात आणि त्याचप्रमाणे हे वाहने स्पीडमध्ये चालतात. तर कुठेतरी या परिसरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची सीमा म्हणजेच स्पीड नियंत्रणात राहावा याकरिता येथे स्पीड ब्रेकरची गरज असून सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाला धोका होणार नाही किंवा एखादा अपघात होणार नाही याकरिता सार्वजनिक बांधकाम विभागांनी येथील नागरिकांची मागणी लक्षात घेऊन इथे मोमिनपुरा तसेच आदर्शनगर या वाशिम रोडवर स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे. R N N news Marathi, Pusad.